रोहा तालुक्यातील खांब विभागात इंग्रजी क्षेत्रात अग्रेसर असलेल्या Manjula Narayan Lokhande education and welfare सोसायटीचे ज्ञानांकुर इंग्लिश स्कूल खांब येथे देशाचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशाचे पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त या शाळेचे ध्वजारोहण खांब विभागातील सामाजिक कार्यकर्ते, संस्थेचे संचालक रामचंद्र मोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी हबप नारायण महाराज लोखंडे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र लोखंडे, उपाध्यक्ष सुधीर लोखंडे, खजिनदार डॉक्टर श्यामभाऊ लोखंडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सूरज कचरे, दिलीप मोहिते, स्कूल कमिटीचे अध्यक्ष सूरज कचरे, रोहिदास भोईर, प्रकाश कोकाटे, अमित भोईर, सूर्यकांत पोटफोडे, सुशील कान्हेकर, प्रदीप मरवडे, मंगेश महाबळे, बाळा शिंदे, सचिन गोळे, नितीन कचरे, नथुराम जाधव, विशाल मोहिते, अनुपमा चित्तळकर, प्रणाली धनावडे, अर्चना परबळकर, प्रीती लोखंडे इत्यादी मान्यवर आदी विद्यार्थी वर्ग व शिक्षक वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. शुक्रवारी सव्वीस जानेवारी रोजी देशाच्या पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त येथील शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा परिधान करून विविध कला सादर करत मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेत प्रजासत्ताक दिनाबद्दलचे महत्त्व पटवून दिले. डॉक्टर श्यामभाऊ लोखंडे, सूरज कचरे, संस्थापक अध्यक्ष रवींद्र लोखंडे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी आर्या लोखंडे, कणिका कचरे यांनी केले, तर सांगता आभार प्रदर्शन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रिया लोखंडे यांनी मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षिका ऋतुजा पवार, प्रतीक्षा धामनसे, शुभदा भालेकर, प्रज्ञा माने, स्नेहा मोहिते, नवनीता देवकर, विनायक माईत आणि मदतनीस श्रुती वाजे यांनी अथक परिश्रम घेतले.
याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा.
या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता. या मरण दयाव्या सुरण आपुले बाहू वाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
I was born on fourteenth April eighteen ninety-one in Mhow, Madhya Pradesh. I awarded doctorate degree. I fought for the quality of untouchable. I was an independent India first law minister. I played very important role of forming of our country India's constitution. I also entitled as the father of constitution. I achieved of prestigious Bharat Ratna Award. So uh, the progress of our country India is the main goal of my life. So everyone do work hard and do something with you country India. Thank you. Bharat Mata ki.
इंग्लिशचे जो इम्पॉर्टंट विषय आहेत याच्याकडे प्राधान्य दिला जातो आणि याच्या पुढे भविष्यामध्ये जर पाहिलं आपण तर इंग्लिशशिवाय पर्याय नाही. लायन्स क्लबचं काम असेल किंवा कालच माझे सात आठ दिवस होता मी स्कूलमध्ये नव्हतोच, माझा एक्झाम चालू होती लॉची, आणि तेव्हा मला खरंच वाटलं की आपण कुठेतरी कमी आहोत एवढं असून सुद्धा, कारण इंग्लिश ही खूप महत्वाची आहे आणि भविष्यामध्ये त्याला पर्याय नाही.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.